या राज्यामध्ये ही एक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि अनेक टप्प्यावरती वळणे घेत घेत पवार साहेबांनी या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला जे गेली पन्नास वर्ष आपले समाजकारण आणि राजकारण याच्या माध्यमातून केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने केलेलं काम, केलेले अन्याय, प्रत्येकाला दाबून ठेवायचा, त्याचा कुठलाही प्रश्न सोडवायचा नाही. आणि म्हणून गेले दोन हजार चौदा पासून आरक्षणाची लढाई असेल, ह्या उपेक्षित समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ह्या समाजाचंही कुणीतरी सरकारमध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून अखेरचा लढा या राज्यामध्ये आम्ही काढला. मोहोळमध्ये सुद्धा आपली एक जोरदारपणाची सभा झाली, परंतु दुर्दैवानं मित्रांनो पुलवामा हत्याकांड झालं आणि त्या हत्याकांडाचा फायदा घेऊन त्या ठिकाणी आपल्याला बावीस योजना, जे जे आदिवासीला ते ते धनगराला अशा पद्धतीची घोषणा, ही फसवी घोषणा पाच वर्षामध्ये बावीस हजार कोटी सोडा, बावीस रुपये सुद्धा ह्या धनगर समाजाला दिले नाहीत. सरकार काय पाऊल उचलत नाही आणि जर सरकार पाऊल उचलत नसेल तर न्यायालयाचा दरवाजा ठोठावावा लागतो. आणि म्हणून काय समाज बांधव हे न्यायालयामध्ये गेले. निश्चितपणाने इथली न्याय व्यवस्था सुद्धा साहेबांचा पक्ष असेल किंवा उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, मित्रांनो पात्र अपात्र प्रकरण असेल, निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, ही न्याय व्यवस्था या सत्ताधाऱ्यांच्या टाचेखालची बटीक झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचंय, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट दोघांनी धनगड आणि धनगर या राज्यामध्ये वेगळा आहे अशा पद्धतीचा निर्णय दिलेला आहे. म्हणून या राज्यामध्ये आपल्याला ज्याही पद्धतीनं मराठा समाजाला नागवलं गेलं, त्यांना हे आरक्षण दिलं गेलं नाही. त्याच पद्धतीनं या राज्यातला भाजप वेगळा आहे आणि धनगर वेगळा आहे, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. या मोहोळ तालुक्यामध्ये संजय अण्णाला मी अनेक धन्यवाद देणार आहे की अण्णा, तुम्ही जी घेतलेली भूमिका आहे ही फार योग्य वेळेला आणि योग्य टायमिंगला घेतलेले. मी सुद्धा आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये भूमिका घेत असताना त्या ठिकाणी आमचं आणि मोहिते पाटलांचं राजकीय शत्रुत्व मित्रांनो बाजूला ठेवलं. गोर गरिबाचा संसार उद्ध्वस्त होत असताना आपण राजकीय वैरत्व करत बसणं यापेक्षाही सामान्य जनतेच्या बाजूनं आज एक चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण लढतोय. घरातलीच मंडळी फितूर होत आहेत आणि हे किल्ले बारामती सारखा किल्ला सुद्धा फितुरून देण्याचा प्लॅन त्या ठिकाणी घातलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणचं कुणी आपला पाहुणा रावळा असेल, कुणी नातेवाईक असेल, मित्र असेल, तुम्हा सगळ्यांना त्या ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधता येईल, मोबाईल आहे, आपल्याला प्रवास करता येईल, या माध्यमातून बारामती असेल, सोलापूर जिल्ह्यातलं कोणतंही गाव छोटं मोठं असेल, संबंधित प्रत्येक ठिकाणी आपला कुणी ना कुणी असेल, त्या ठिकाणी आपण हा संदेश पोचवावा, या लढाईमध्ये सामील व्हावं. गरिबांच्या बाजूने सगळ्या नेत्यांचा सरकारमध्ये ढिगारा लागलेला असताना गरिबांच्या बाजूनं पवार साहेब उतरलेले आहेत आणि या जिल्ह्याची रणरागिणी, या जिल्ह्याची लेक ही आपल्या समोर उभा आहे. आपण त्यांना मताचं दान द्यायचं आहे, एवढंच या प्रसंगानं सांगतो. आणि साहेबांसाठी मात्र भविष्यामध्ये साहेब या समाजाकडे तुम्हाला निश्चितपणाने लक्ष द्यावं लागेल. या समाजाच्या उत्कर्षासाठी या समाजाचा राज्यामध्ये खासदार होऊ शकत नाही, हा समाज पिचलेला आहे, याची ताकद नाही, हा लढू शकत नाही आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये या समाजाचा खासदार झाला नाही, तर या पुढच्या काळामध्ये मात्र नक्कीच तुम्ही या समाजाला समाजाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आणि आज संजय अण्णाचा प्रवेश आहे, पुढचा भविष्यातला खासदार आमदार हा संजय अण्णा असला पाहिजे, ही या सर्वांची भूमिका आहे. आणि मी संजय अण्णाला पुन्हा शुभेच्छा देतो. आणि प्र प्रणितीताईच्या धनगर समाज हा मराठा समाजाच्या बरोबरीनं लढणारा समाज आहे. मित्रांनो, गावामध्ये एक जरी माणूस असला तुम्ही लढाई करा. मी सुद्धा विमानामधून उडी टाकून आलेला गडी आहे आणि तुमच्या बरोबरची लढाई लढण्यासाठी सज्ज आहे.
आणि एवढंच या प्रसंगानं सांगतो, पवार साहेबांकडे पाहून निश्चितपणानं आमच्यासारख्याला सुद्धा जी स्फूर्ती आलेली आहे ही हे राज्य, ही राज्यातली व्यवस्था बदलून टाकेल, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.